पाचशे अकरा एकावन साठे एकावन सत्तर सातशे सत्तर मेथी एकावन एकावन साठे सहाशे एक गौतंबीर साशेक सातशे एक अकरा एकावन साठ पाचशे एकावन साठ सातशे एक्कावन पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस मेथी पाचशे पंचवीस नऊशे एक नऊशे चापू नऊशे एक

पाचशे एक पाचशे एक सातशे अकरा पंचवीस पंचवीस एकावन एकावन पाचशे एकावनशे अकरा सातशे एक नऊशे एक तीस चाळीस एकावन साठ साठ सत्तर ऐंशी सोळाशे एक सोळाशे सोळाशे एक सोळाशे एक अशोक गौत बीर पाचशे कोण पाचशे पाचशे अकरा अशोक गौतमे पाचशे सहाशे अकरा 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 सहाशे अकरा अशोका गौतम बीर

सातशे सत्तर कोतंबीरशे नव्वद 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 सातशे नव्वद मेथी चला चारशे एक चारशे एक पाचशे एक पाचशे एक पाचशे एक अकरा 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 टापू पाचशे अकरा

अकरा अकरा एकावन्न एक हजार एक अकरा अकरा पंचवीस एकावन सात सत्तर सत्तर ऐशी नव्वद अकराशे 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 गावठी गोतंबीर अकराशे अकरा एकावन साठ सत्तर सत्तर ऐशे नव्वद नव्वद अकराशे अकराशे गावठी गौतंबीर अकराशे एक हजार एक एक हजार एक अकरा एक्कावनशे एक अकराशे अकरा अकरा पंचवीस चाळीस चाळीस अकराशे चाळीस गावती कोथंबीर अकरा एक्कावन साठ सत्तर ऐंशी नव्वद पाचशे पाचशे अकरा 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 पाचशे अकरा अशोक गोतंबीर पाचशे अकरा

સાત સત્તર નવરાત છે અશોક ગૌતમીર

मेथी आठशे सातशे करा सातशे आठशे मेथी आठशे पंधरा